शिरोळ तालुक्यातील आगरमध्ये येऊन हाफिजी हैदर अली जुबेर शेख यांच्याकडून खंडणी मागितल्याचा आरोप ठेवून राहुल कांबळे, राहुल पवार तसेच इकलाल इनामदार यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करा तसेच खंडणी बहाद्दर यांना हद्दपार करा या मागणीसाठी शिरोळ पोलीस ठाण्यावर गावातील ग्रामस्थांनी एकत्रित येऊन शांततेनं निवेदन दिलंय. या आंदोलनाचं नेतृत्व शरद साखर कारखाना संचालक सुभाषसिंह राजपूत, माजी सरपंच अमोल चव्हाण, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष अप्पालाल चिक्कोडे यांनी केली आहे. सदर आगरगाव जयसिंगपूर शहरालगत आहे. या ठिकाणी खंडणी मागणाऱ्या फाळकुट दादांनी अनेकांना वैताग आणलेत. त्यातील तिघे जण चक्क हाफिजी हैदर अली शेख यांनी मुस्लिम समाजासह सर्वच धर्मियांच्या भल्यासाठी गावात काम करतात, तर आपल्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी आयुर्वेदिक औषधं विकतात, त्यातून त्यांना मोठा नफा मिळतो. या गैरसमजातून सदर व्यक्तींनी सहा लाख रुपयांची आर्थिक मागणी शेख यांच्याकडे केली आहे, असं मत हाफिजी हैदर अली शेख यांनी व्यक्त केले.
मेरे पास राहुल पवार और राहुल कांबळे दो लोग आए थे खंडनी मांगने के लिए। छः लाख रुपए मांग रहे थे वो। लास्ट में मैं बोला मेरे पास कुछ नहीं है, मैं नहीं दे सकता। तो वो बोले दो लाख रुपए दो, विषय ख़त्म करता हूँ।
तुम्हारा बिजनेस क्या है सर?
मेरा आयुर्वेदिक का धंधा है, दवाई का।
कैसे?
याची माहिती मिळताच गावातील प्रतिष्ठित सर्वच पुढाऱ्यांनी एकत्रित आले. यामध्ये सुभाषसिंह राजपूत, अप्पालाल चिकोडे तसेच माजी सरपंच अमोल चव्हाण यांच्यासह शेकडो नागरिकांनी या फाळकूट दादांचा बंदोबस्त तसेच खंडणीखोरांना कायमचं हद्दपार करण्यासाठी शिरोळ पोलीस ठाण्यात राहुल कांबळे, राहुल पवार, इकलाल इनामदार त्यांच्या विरोधात तक्रार दिली आहे.
तुम्हाला देणार नाही. आणि असे प्रकार हे त्यांचे सगळीकडे आहेत. अगदी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये लोक भितात, अब्रूला भितात, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. ब्लॅकमेल करून त्यांच्याकडनं पैसे काढणं हा त्यांचा धंदा आहे. असे अनेक गुन्हे जयसिंगपूरमध्येही त्यांच्यावरती दाखल झालेले आहेत. तेव्हा त्या गुन्ह्याला ते गुन्हे आणि हा मोठा गुन्हा खंडणीचा, त्या सगळ्याचा विचार करून पोलीस प्रशासनानं म्हणजे अगदी एस पी साहेब, पंडित साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये जातीनं लक्ष घालावं आणि त्यांच्यावरती मकोका खाली त्यांना अटक करावी. गुन्हेगारी, संघटित गुन्हेगारी त्यांची आहे, ती मोडून काढायची असेल तर त्यांच्यावरती मकोका लावावा, ही मागणी आम्ही निवेदनाद्वारे माननीय कदम साहेबांना दिलेली आहे. त्यांच्याकडून आता ती वरिष्ठाकडे जाईल. याच्यामध्ये कुणी राजकीय दबाव आला तर आम्ही सुद्धा सगळे राजकारणी आहोत, तो दबाव सुद्धा मोडून काढायचं काम पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं आम्ही करू अशी ग्वाही या निमित्तानं देतो.
त्या निवेदनावर आम्ही सगळे पुरावे तुम्हाला दिलेत, सगळे पुरावे देतोय. ह्याच्यावर मकोका अंतर्गत, संघटित गुन्हेगारी अंतर्गत मोकाची कारवाई करा, ह्यांना आत टाका. ही समाजामध्ये राहण्याच्या पद्धतीची माणसं नाहीत. जरी त्यांचे विचार चांगले असले, समाजातलं त्यांचं काम चांगलं असेल, तर असे विचारांना इथं थारा समाजात देता उपयोगाचा नाही, हे सांगितलंय. कारवाई जर दोन दिवसात नाही झाली तर आम्हाला नाविलाजानं जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हाधिकारी किंवा मंत्रालयामध्ये जाऊन सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. कायदेशीर लढा आमचा चालू राहील, आम्ही बेकायदेशीर करत.
साक्षीनं ते सर्वांनी उपस्थित राहून अ, साहेब अ, पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना साकडं काढले. साहेब, ही समाजाला लागलेली कीड आहे. आमच्या गुन्ह्यागोविंदानं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून समजलं जाणाऱ्या गावात जातीभेदाची तेढ निर्माण करून पैसे वसूल क- करणे असा हेतू ठेवून बाहेरगावच्या लोकांनी इथं गुंडगिरी, धमकावणे, खंडणी मागणे असले प्रकार करण्याचा प्रयत्न केला आहे. तो मोडून काढण्यासाठी आमच्या आगरमधील सर्व धर्मीय, सर्व पक्षीय लोक आज इथं हजर आहेत आणि सर्वांच्या वतीनं आम्ही प्रशासनाला आवाहन करतो की ही कीड लवकरात लवकर मोडून काढली पाहिजे. धन्यवाद.
दरम्यान शिरोळ पोलिसांनी शांततेनं आलेला ग्रामस्थांचा विचार करून संबंधितांची चौकशी करून गुन्हे दाखल करावेत व त्यांना शिक्षा होईल यासाठी कर्तव्य बजवावे.